तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव Mundada Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada. Mobile number शहाऐंशी डबल झिरो पन्नास पंचावन्न पंचेचाळीस आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो नऊ झिरो सहा एकोणतीस एकोणतीस.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
दुसऱ्यांदा झालेले आमदार श्री अनिलदादा पाटील यांचा विधानसभा विशेष अधिवेशनमध्ये आमदार म्हणून शपथविधी संपन्न झालाय. महायुतीचे उमेदवार म्हणून अनिलदादा अंमळनेर मतदारसंघातून तब्बल चौतीस हजारांच्या मताधिक्याने विजयी झाले आहेत. आज झालेल्या शपथविधी सोहळ्यात स्वतः अनिलदादांनी घेतलेली शपथ.
मी अनिल पुष्पाबाई भाईदास पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश, राम राम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.